जल जीवन मिशन मध्ये कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार, ग्रामस्थांची गुन्हे दाखल करण्याची मागणी. धुळे तालुक्यातील कापडणे गावात जल जीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या पाणी पुरवठा योजनेतील अनियमितता, निकृष्ट काम व संभाव्य भ्रष्टाचाराच्या विरोधात ग्रामस्थांनी एकत्र येत तीव्र संताप व्यक्त केला आहे. पाणी पुरवठा संघर्ष समितीच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख यांची भेट घेत या योजनेअंतर्गत मोठा भ्रष्टाचार झाला असून या प्रकरणी संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांवर तात्काळ चौकशी करून गुन्हे दाखल करावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. आतापर्यंत गावात पाणी पुरवठ्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च झाले असूनही आजही लोकांना शुद्ध पाणी मिळत नाही. उलट ग्रामस्थांना पाणी विकत घ्यावे लागत आहे. याआधी राबवण्यात आलेल्या योजनाही भ्रष्टाचारामुळे अयशस्वी ठरल्या असून त्यांचे संपूर्ण बिले काढलेली आहेत. 9 कोटी रुपयांच्या योजनेतही गंभीर त्रुटी असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. जलकुंभाचा काही भाग झुकलेला आहे. पाईपलाईनसाठी निकृष्ट दर्जाचे पाईप वापरण्यात आले असून पाण्याचा स्रोतही अद्याप ठरलेला नाही. काम गुणवत्ता नसतानाही बिले काढण्याची घाई ठेकेदार आणि समितीने सुरू केली आहे असा आरोप करण्यात आला आहे. योजनेचे काम शासनाच्या नियमांना डावलून पार पडत असल्याचं नमूद करून जुनी समिती बेकायदेशीररित्या स्थापन झाल्याची चौकशी करून दोषींवर गुन्हे दाखल करण्याची आता ग्रामस्थांनी मागणी केली आहे.
कापडणे येथील जलजीवन मिशन योजनेअंतर्गत 2 वर्षापासून 8 कोटी 90 लाखाची एक पाईपलाईन आहे, ती 12 इंची आहे. कापडण्यातून देवबाने धरणातून, तर त्या पाईपलाईनीला देवबाने येथील काही ग्रामस्थ अडथळा करतायत असं इंजिनियर प्रशासकीय अधिकारी आम्हाला सांगतात. त्याच्यामुळे ते पाणी अजून गावाला मिळालेलं नाही आहे आणि गाव दररोज खाजगी 4 एक्वागार्डवाले 15 रुपये डबाप्रमाणे 50 ते 60 हजार रुपयाचं रोज विकत पाणी घेऊन गाव पित आहे. तरी या एवढ्या मोठ्या शासनाने दिलेल्या पैशांच्या योजना यांचा उपयोग गावासाठी होईल किंवा नाही असं वाटतंय. आज सर्व ग्रामस्थ व नेते मंडळी शिवसाहेबांना आज त्या बाबतीमध्ये निवेदन दिलेलं आहे आणि ते चौकशी करणार आहेत. चौकशी करून तुम्हाला न्याय देतो असं त्यांनी आम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे.